नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लोक प्रशासनाचा जो ऑप्शनल आहे त्याच्या कन्सेप्ट सिरीजमध्ये आज आपण पाहणार आहोत लोक प्रशासनाचा अर्थ काय आहे आणि लोक प्रशासनाचे स्वरूप काय आहे. दोन्ही गोष्टी आपल्याला पाहून घ्यायच्या आहेत. एक बेसिक लोक प्रशासनाबद्दलची माहिती आपण आज इथे पाहून घेणार आहे. जो आपला पहिला चॅप्टर आहे लोक प्रशासन चॅप्टरमध्ये, त्यामध्ये सुरुवातीलाच लोक प्रशासनाचा अर्थ आणि लोक प्रशासनाचे स्वरूप या दोन्ही गोष्टीबद्दल बोलल्या जाते. तर त्याचे एक बेसिक कन्सेप्ट आपण समजून घेणार आहे. पहिले आहे लोक प्रशासनाचा अर्थ काय आहे. आता लोक प्रशासनाच्या अर्थामध्ये दोन टाईपचे अर्थ असू शकतात. एक आहे जो नॅरो अर्थ आहे, त्याला अरुंद अर्थ आपण घेतो, छोटा अर्थ जो घेतो. दुसरा लोक प्रशासनाचा ब्रॉड मिनिंग घेतला जातो, रुंद अर्थ घेतला जातो, म्हणजे मोठा अर्थ त्याचा घेतला जातो. असे दोन प्रकारचे अर्थ लोक प्रशासनाचे घेतले जातात. आता पहिला जो अर्थ आहे लोक प्रशासनाचा, तो असा म्हटलं जाते की लोक प्रशासनामध्ये फक्त कायद्याची पद्धतशीर अंमलबजावणी होते बस, आणि त्यामध्ये फक्त अधिकारी किंवा नोकरशहा यांचेच ते काम आहे. लोक प्रशासन म्हणजे फक्त अधिकाऱ्यांचं काम. लोक प्रशासनमध्ये फक्त अंमलबजावणी होते, म्हणजे सरकारचे धोरण बनवणे किंवा त्यांचं परीक्षण करणे, इव्हॅल्युएशन करणे हे लोक प्रशासनमध्ये येत नाही असं म्हणणं आहे या अरुंद जे अर्थ आहे लोक प्रशासनाचा त्याचा, ज्याच्यामध्ये फक्त ऑफिसर लोकच येतात, फक्त आणि फक्त अंमलबजावणी, जो काही कायदा बनवला आहे, त्याचं धोरण बनवलं आहे, त्याचं अंमलबजावणी करणे बस एवढंच लोक प्रशासनाचं काम आहे. दुसरा जो अर्थ, जो ॲक्च्युअल चांगला अर्थ आहे, तो आहे रुंद अर्थ, ब्रॉड मिनिंग. लोक प्रशासनाचा मोठा अर्थ काय आहे. आता यामध्ये काय म्हटलेलं आहे की जे धोरण तयार करण्याचं जे काम आहे, अंमलबजावणीचं जे काम आहे, मूल्यमापन इव्हॅल्युएशनचं जे काम आहे, हे सगळं लोक प्रशासनामध्ये येते. म्हणजे लोक प्रशासन फक्त अंमलबजावणी नव्हे. जसा विल्सन हा जो थिंकर आहे, विचारवंत आहे आपला लोक प्रशासनाचा, त्याच्याबद्दल आपण पाहणार आहे. ज्यावेळेस आपले लेक्चर्स पण कंटिन्यू होतील त्यामध्ये लेक्चर्समध्ये तुम्हाला दिसणार आहे विल्सन बद्दल. तर विल्सन काय सांगतो, फक्त अंमलबजावणीबद्दल बोलतो लोक प्रशासन, तो अरुंद डेफिनेशन, नॅरो डेफिनेशन बद्दल बोलतो. परंतु आजच्या सिच्युएशनमध्ये आपल्याला काय दिसते, ब्रॉड डेफिनेशन, रुंद डेफिनेशन दिसते लोक प्रशासनाची. कारण आजच्या सिच्युएशनमध्ये आपले जे प्रशासक आहेत ते धोरण सुद्धा बनवत आहेत, अंमलबजावणी पण तेच करत आहेत, मूल्यमापन करण्याचं काम त्यांचंच आहे. लेखा परीक्षक जो आहे आपला CAG CAG, तो सुद्धा एक ऑफिसर आहे, तो इव्हॅल्युएशन करतो, तो मूल्यमापन करतो. त्यामुळे लोक प्रशासन फक्त अंमलबजावणी नव्हे, सगळ्याच गोष्टी लोक प्रशासनामध्ये येतात. राज्याच्या तिन्ही अंगाचा समन्वय लोक प्रशासनामध्ये येतो. जसा कार्यकारी मंडळ आहे आपलं, न्यायपालिका आहे, कायदे मंडळ आहे, तीन अंग आहेत आपले मेन सरकारचे. या तिन्हीचे तिन्ही लोक प्रशासनामध्ये येतात. रुंद डेफिनेशन मध्ये तर फक्त कार्यकारी मंडळ म्हणजेच लोक प्रशासनामध्ये येत होतं, परंतु अरुंद डेफिनेशनमध्ये, सॉरी रुंद डेफिनेशनमध्ये, ब्रॉड डेफिनेशनमध्ये फक्त कार्यकारी मंडळ नाही, कायदे मंडळ सुद्धा आणि न्यायपालिका सुद्धा, सगळेच्या सगळे लोक प्रशासनामध्ये येतात. त्यामुळे आज जी आपली जे डेफिनेशन आजच्या सरकारमध्ये जे आपल्याला लोक प्रशासन दिसते ते दिसते रुंद ब्रॉड डेफिनेशनचं लोक प्रशासन. आता यामध्ये स्वरूप पण आहे लोक प्रशासनाचं स्वरूप. दोन टाईपचं स्वरूप आहे लोक प्रशासनाचं. एक आहे व्यवस्थापकीय दृष्टिकोनाचं स्वरूप, दुसरं आहे एकात्मिक दृष्टिकोनाचं स्वरूप, Managerial nature and integral nature. आता व्यवस्थापकीय दृष्टिकोनात मॅनेजरियल नेचर किंवा मॅनेजरियलचं स्वरूप काय आहे, व्यवस्थापकीय दृष्टिकोनाचं स्वरूप काय आहे, त्याचं म्हणणं काय आहे, पारंपरिक दृष्टिकोन जो आहे व्यवस्थापनाचा फक्त तेवढंच लोक प्रशासनामध्ये विचारात घेतलं जातं. सिंपल अर्थामध्ये अजून करून सांगायचं झालं तर कोणतीही जर संस्था असेल त्यामध्ये प्रशासक म्हणजे कोण, लोक प्रशासन कोण करते, तर फक्त मॅनेजर करतं. हा अर्थ आहे व्यवस्थापकीय दृष्टिकोनाच्या स्वरूपाचा, की फक्त प्रशासक म्हणजे लोक प्रशासनामध्ये ऑर्गनायझेशन मधले निर्णय घेणारे डिसिजन मेकर जे व्यवस्थापक आहेत, जे मॅनेजर्स आहेत तेवढेच असतील. पण ॲक्च्युअल गव्हर्नमेंटमध्ये तसं असते का? ॲक्च्युअल संस्थेमध्ये लोक प्रशासन म्हणजे तेवढंच आहे का? नाही. ॲक्च्युअली लोक प्रशासनामध्ये सगळे येतात. असं नाही की फक्त जे निर्णय घेणारे त्याच्यामध्ये येतील, त्यामध्ये सगळ्यांचा समावेश असणार आहे, सर्वसमावेशक असणार आहे प्रशासन. म्हणजे ऑफिसमध्ये काम करणारा एखादा पिऊन जरी असेल, ऑफिसमध्ये काम करणारा क्लर्क जरी असेल, ते सुद्धा लोकप्रशासक आहेत, त्यांचा सुद्धा समावेश लोक प्रशासनामध्ये होतो. ते आपल्याला एकात्मिक दृष्टिकोनामधून दिसते, त्या स्वरूपातून आपल्याला दिसते. त्यामुळे व्यवस्थापकीय दृष्टिकोनमध्ये फक्त निर्णय घेणारे लोक होते लोक प्रशासनामध्ये, आणि एकात्मिक दृष्टिकोनामध्ये फक्त निर्णय घेणारे नाहीत, तर त्यांची अंमलबजावणी करत असतील किंवा जे खालच्या दर्जाला काम करणारे जे लोक आहेत, सगळेच्या सगळे लोकप्रशासक आहेत. लोक प्रशासनमध्ये सगळ्यांचा समावेश होतो एकात्मिक दृष्टिकोनामध्ये. आता हा जो व्यवस्थापिक दृष्टिकोन आहे तो आपल्या अरुंद डेफिनेशनशी, जे आपण जो अर्थ पाहिला त्याच्याशी संबंधित होतो त्या अर्थासोबत, आणि एकात्मिक दृष्टिकोन आपला जो रुंद जो अर्थ आपण काढलाय, ब्रॉड मिनिंग जो काढलाय, त्यामध्ये आपल्याला एकात्मिक दृष्टिकोन दिसून येतो. ठीक आहे, तर लोक प्रशासनाचा अर्थ आणि स्वरूप या दोन गोष्टी आपण इथे समजून घेतलेल्या आहेत. ओके, धन्यवाद.